नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे. खालील कवितेत सव्वीस वेळा पाणी हा शब्द आलेला आहे. प्रत्येक वेळी पाणी या शब्दाचे विविध अर्थ उलगडतात, कसे ते बघूया. ही आहे मराठी भाषेची श्रीमंती. पाणी शब्द हा असे प्रवाही, वळू तिकडे वळतो पहा. जसे भावना मनात असते, रूप बदलते कसे पहा. नयनामध्ये प येता पाणी, अश्रू तयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखांचे असे तयाची महती. चटकदार तो पदार्थ दिसता तोंडाला या पाणी सुटते. खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. धनाढ्या घरी लक्ष्मी देवी म्हणती अविरत भरते पाणी. ताकदीहुनी वित्त खर्चिता डोक्यावरून जाते पाणी. लाथ मारुनी पाणी काढणे लक्षण हे तर कर्तृत्वाचे. मेहनतीवर पाणी पडणे चीज न होणे कष्टाचे. वळणाचे पाणी वळणावरती म्हण मराठी एक असे. बारा गावचे पाणी प्यायला चतुराई यातूनही दिसे. उत्कर्ष दुजाचा मनी डाचतो, पाण्यात पाहणे गुण खोटा. पाणीदार ते नेत्र सांगती विद्वत्तेचा गुण मोठा. शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले. नामोहरम करून आपुले मराठमोळे पाणी दाविले. टपोर मोती दवबिंदूचे चमचम पाणी पानावरती. क्षणैक एक सुखाची प्राप्ती म्हणजे अळवावरचे अलगद पाणी. कळी कोवळी कुणी कुस्करी काळजाचे त्या पाणी होते. ओंजळीतून पाणी सुटता कन्यादानाचे पुण्य लाभते. मायबाप हे आम्हा घडविती रक्ताचे ते पाणी करुनी. विनम्र होऊनी त्यांच्या ठाई नकळत दोन्ही जुळती पाणी. आभाळातून पडता पाणी तुडुंब दुथडी नद्या वाहती. दुष्काळाचे सावट पडता सारे पाणी पाणी करती. अंतिम समयी मुखात पाणी वेळ जाणवे निघण्याची. पितरांना मग पाणी देऊनी स्मृती जागते आप्तांची. मनामनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग. प्रतिबिंबित हे होते जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.